नमस्कार मंडळी, तर हा लास्ट विकेंडचा व्हिडिओ आहे. मी माघी गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी जांभळी नाक्याला गेले होते. गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मी मंदिरामध्ये गेले होते, पण इथे आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते. इथे बाहेरच ना आपल्याला जास्वंदीचे आणि दुर्वांचे खूप छान छान असे हार मिळतात.
सो आता मी RG Thakkar ह्या शॉपमध्ये आहे. हे रांगोळीचं ना जुनं शॉप आहे, जांभळी नाक्याला आहे. तर इथे बघू शकता तुम्हाला सगळ्या प्रकारचे रंग वगैरे तुम्ही इथे येऊन कधी पण खरेदी करू शकता. वर्षाचे 12 महिने, वर्षाचे 12ही महिने इथे रंग उपलब्ध असतात.
80 रुपये.
तर दादा, आपल्याला जर रंग घ्यायचे असतील तर कशी आहे इथे म्हणजे पॅकेट कसं आहे?
1 किलो 10 रुपये सफेद रांगोळी.
सफेद आणि कलरवाले जर मिक्स केलेले घ्यायचे असेल रांगोळी मिक्स तर?
तर तुम्हाला पाव किलो 10 रुपये भेटेल.
पाव किलो 10. आणि विदाऊट म्हणजे रांगोळी मिक्स केलेले असेल तर?
ती पाव किलो 20.
20. आणि मोठे पॅकेट पण किलोचे वगैरे लोकांना जर हवे असतील तर पण इथे मिळू शकतात ना?
येस, 50-50 किलोची अशी गोण पण भेटू शकते तुम्हाला.
50शे. जसं की काही लोकांना बघा संस्कार भारतीसाठी खूप रंग लागतात, तर ते पण तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
येस.
तर तुमचा नीट ॲड्रेस सांगू शकाल का, जर कोणाला इथे येऊन घ्यायचं असेल तर?
हो, जांभळी नाका, 2 नंबर पोलीस चौकीच्या समोर, पूजा गल्ली, RG Thakkar. म्हणजे या शॉपला 99 वर्ष झाले.
99, बाप रे, म्हणजे जवळजवळ तुम्ही आता 100 गाठणार आहात.
मग
शतकपूर्ती होईल आता.
ही शॉप, या शॉपला आता हे फोर्थ जनरेशन आहे.
फोर्थ जनरेशन आहे. तर बघा, आपण रांगोळी असं आपल्याला वाटतं की संस्कृती संपत चालली आहे, पण असं नाहीये. त्यांची फोर्थ जनरेशन हा रांगोळीचा व्यवसाय करत आहे. आणि बघा तुम्ही किती छान छान यांच्याकडे कलर आहेत. मी तर इतके वर्ष, मला वाटतं 15-16 वर्ष ह्याच शॉपमधून रांगोळीची खरेदी करते. तर तुम्ही सुद्धा ठाण्यामध्ये जर येणार असाल किंवा ठाण्यामध्ये कधी याल तर इथून खरेदी करा. खूप चांगल्या क्वालिटीची रांगोळी इथे मिळते. आणि तुमचं नाव काय दादा?
ठक्कर, चिराग ठक्कर.
Thank you.
तर चला, त्यानंतर मी शृंगार वस्तू भांडारमध्ये गेले होते, कारण मला काही हलव्याचे दागिने सुद्धा खरेदी करायचे होते. हे रांगोळीचे साचे सध्या खरंच खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीसाठी जशी आपल्या घरी पूजा असेल किंवा इतर कोणताही कार्यक्रम असेल तर रिटर्न गिफ्ट देण्यासाठी खरंच खूप छान ऑप्शन आहेत. तर इथे खूप व्हरायटीमध्ये मला बघायला मिळाले. बल्क ऑर्डरमध्ये पण ते घेत असतील तर तुम्ही चेक करून फोनवरती विचारू शकता, जर तुम्हाला खूप जास्त क्वांटिटीमध्ये रांगोळीचे साचे हवे असतील तर. आणि बाकी तुम्ही इथे बघू शकता हलव्याच्या दागिन्यांमध्ये पण ह्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. मागच्या वेळी मी ह्यांचा खूप डिटेलमध्ये असा व्हिडिओ केला होता, स्पेशली फक्त हलव्याच्या दागिन्यांचा एक वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे.
म्हणून ह्या वर्षी मी स्पेशल व्हिडिओ नव्हता केला. तर तुम्ही इथे पाहू शकता की किती व्हरायटी आहे आणि तुम्हाला जर इथे येऊन जर हलव्याचे दागिने घ्यायचे असतील तर संक्रांतीच्या 10 ते 15 दिवस जर तुम्ही इथे आलात तर तुम्हाला खूप सारे वेगवेगळे ऑप्शन, खूप छान छान डिझाईन इथे बघायला मिळतील. अगदी नाजूक दागिने सुद्धा इथे पाहायला मिळतात आपल्याला. त्यांनी अगदी छोट्या छोट्या काटेरी हलव्यांपासून सुद्धा बनवलेले ह्यांच्याकडे दागिने असतात. तुम्ही जो म्हणाल तो प्रत्येक असा दागिना सुद्धा इथे सेपरेट असा मिळतो. तर इथे तुम्ही येऊन स्वतः कधीही संक्रांतीच्या आधी थोडे दिवस येऊन खरेदी करा, म्हणजे जास्त तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल. तर तुम्ही आता म्हणाल की हलव्याचे दागिने कोणासाठी खरेदी करण्यासाठी मी गेले आहे, तर मी हे बाल राधा आणि माझ्याकडे जो बाळ कृष्ण आहे त्यांची ही पहिली संक्रांत होती, म्हणून माझ्या मनामध्ये अशी इच्छा होती की मी त्यांना हलव्याचे दागिने हे अर्पण करावे. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी आमच्या नेबरच्या घरी गणपतीच्या दर्शनासाठी गेलो होतो. तर तुम्ही इथे गणपतीची सजावट बघू शकता आणि गणपतीच्या दर्शनासोबतच त्यांनी सत्यनारायणाची पूजा सुद्धा ठेवली होती. तर खरंच खूप छान अशी त्यांची बाप्पाची मूर्ती होती. बैठक सुद्धा बाप्पाची खूप सुंदर होती, अगदी सजीव असे बाप्पाचे डोळे होते. मला तरी खूप छान वाटलं हे दर्शन घेऊन बाप्पाचं. तर हे लास्ट संडेला वसंत पंचमी होती मागच्या, तर त्यामुळे मी सरस्वती देवीचे इथे छान अशी यथासांग पूजा केली होती. तर वसंत पंचमी हा सण ज्ञानाची देवी म्हणजे सरस्वती देवीला समर्पित असा सण आहे. तर या दिवशी घरांमध्ये, शाळांमध्ये सरस्वती देवीची पूजा केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी शारदा देवीची पूजा केल्याने कला, संगीत, शिक्षण या क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. शास्त्रांमध्ये असे सांगितले जाते की वसंत पंचमीच्या दिवशी मुलांनी आणि विद्यार्थ्यांनी सरस्वतीचा आशीर्वाद मिळावा यासाठी तिची पूजा करावी. त्यामुळे तिचा आशीर्वाद आपल्यासोबत आयुष्यभर राहतो आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे प्राप्त होते. वसंत पंचमी हा हिंदू सणांमध्ये एक महत्त्वाचा असा सण मानला जातो, कारण वर्षातील सर्वात सुंदर वेळेचे स्वागत या दिवशी केले जाते. कारण यावेळी सुंदर अशी फुलं बहरलेली असतात, सर्व वातावरणामध्ये सुगंध पसरलेला असतो. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी, तसेच व्यवसायाच्या करारावरती स्वाक्षरी करण्यासाठी आणि मोठी अशी खरेदी करण्यासाठी सुद्धा सर्वोत्तम दिवसांपैकी हा एक दिवस मानला जातो. तर ज्ञान आणि निर्मितीला समर्पित असलेल्या या दिवशी अनेकदा लहान मुलांना पहिला शब्द सुद्धा शिकवण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. वसंत पंचमीला ग्रंथ आणि वाद्यपूजनाची सुद्धा भारतामध्ये जुनी अशी परंपरा आहे.
मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण हे घातले जाते. मकर संक्रांतीच्या करीदिन हे बोरन्हाणासाठी योग्य आहे, पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. वयोगट 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत मुलांचे बोरन्हाण हे केले जाते. हा जणू काही लहान मुलांचा कौतुक सोहळाच असतो. तर या दिवशी हलव्याचे दागिने घालून मुलांना सजवतात, पाटावर बसून त्यांचे औक्षण करतात. बोरं, ऊस, हरभरे, कुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जातात. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील आणि जवळपासची लहान मुले सुद्धा यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून घेऊन जातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. बोरन्हाण का करायचे असते त्या संदर्भात सुद्धा आपल्याला एक आख्यायिका पाहायला मिळते. करी नावाचा एक राक्षस होता आणि त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी ही आणि वाईट विचार हे लहान मुलांवर पडू नयेत म्हणून सर्वात आधी हे कृष्णावरती केले गेले आणि त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण हे लहान मुलांचे केले जाते. तर मंडळी, लहान मुलं हे कृष्णाचंच एक स्वरूप आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसाचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नयेत म्हणून लहान मुलांना हे बोरन्हाण हे केले जाते. तर ह्याच्यामधले शास्त्र सुद्धा आपण समजून घेऊयात. या कालावधीमध्ये वातावरणात अनेक बदल होत असताना लहान मुलांना त्या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये हे लक्षात घेऊन या काळात फळे जसे की बोर, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या ज्या शेंगा असतात त्या खायला मिळाव्यात म्हणून मजा करत हे लहान मुलांच्या डोक्यावरून टाकलं जातं, जेणेकरून खेळाच्या माध्यमातून मुले ते वेचून खातात. अशा प्रकारे या वातावरणासाठी त्यांचे शरीर हे सुदृढ बनते. आणि तसेच या कार्यक्रमादरम्यान जी आपण फळे वापरतो ती इतर वेळी मुलं खात नाहीत, त्यामुळे या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांच्या पोटात ही सर्व फळं जावीत हा त्यामागचा हेतू आहे. काही ठिकाणी याला बोरलूट असे सुद्धा संबोधतात. मकर संक्रांत हा सण साजरा करण्याची वेगवेगळी आपल्या भारतामध्ये प्रथा आहे. महाराष्ट्रात देखील हा सण मोठ्या थाटामाटाने साजरा केला जातो. या दिवशी तुम्ही पाहाल तर लहान मुलांचे बोरन्हाण हे संस्कार करण्यामागे त्याचे काही आरोग्याच्या दृष्टीने चांगले असे हेतू आहेत आणि त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढावी हा सर्वात मोठा हेतू आहे.
तर मंडळी, ह्या आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.